शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना आता सुधारित स्वरूपात एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. या नव्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना खरीप, रब्बी व उन्हाळी हंगामातील अन्नधान्य, गळीतधान्य व नगदी पिकांसाठी संरक्षण मिळणार असून शासनाने निश्चित केलेल्या हप्त्यानुसार खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांचा विमा हप्ता केवळ दोन टक्के, रब्बी हंगामासाठी दीड टक्के आणि नगदी पिकांसाठी पाच टक्के इतका मर्यादित ठेवण्यात आला आहे. ज्या रकमेवर विमा संरक्षण आहे त्याच्या दोन टक्के खरीप, दीड टक्के रब्बी किंवा पाच टक्के नगदी पिके एवढा शेतकऱ्यांचा हिस्सा भरावा लागेल आणि उर्वरित रक्कम केंद्र व राज्य शासनातर्फे अनुदान म्हणून भरली जाईल. हे दर वास्तविक विमा कंपनीकडून ठरवले जाणाऱ्या प्रीमियम दरापेक्षा कमी असतील, कारण या योजनेत वास्तवदर्शी दर किंवा शेतकरी हिस्सा यामध्ये जो दर कमी असेल तो लागू केला जाणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या शेतकऱ्याने खरीप हंगामात पन्नास हजार रुपये संरक्षित विमा रक्कम घेतली असेल तर त्याला त्यासाठी फक्त एक हजार रुपये म्हणजे दोन टक्के भरावे लागतील. अशीच रचना रब्बी व नगदी पिकांसाठी लागू आहे. या योजनेत भात, ज्वारी, बाजरी, मूग, उडीद, तूर, मका, गहू, हरभरा, भुईमूग, सोयाबीन, तीळ, कापूस व कांदा अशा महत्त्वाच्या पिकांचा समावेश असून शेतकऱ्यांनी वेळेत अर्ज भरून आपली शेती नैसर्गिक आपत्ती, अवकाळी पाऊस, गारपीट, पाण्याअभावी नुकसान किंवा कीड रोग यांसारख्या संकटापासून सुरक्षित ठेवू शकते. या योजनेनुसार दोन हजार पंचवीस सव्वीस पासून कोरडवाहू जिल्ह्यातील पिकांसाठी केंद्र शासनाचा अनुदान हिस्सा तीस टक्के पर्यंत आणि बागायती जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के पर्यंत असेल. यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक बोजा कमी होणार आहे, तसेच भरपाई मिळण्याची प्रक्रिया अधिक पारदर्शक व कार्यक्षम होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी वेळेत सातबारा उतारा, पीक माहिती, आधार कार्ड, बँक पासबुक आणि आवश्यक त्या कागदपत्रासह आपली पीक विमा भरती ऑनलाईन पोर्टलवर किंवा सी एस सी केंद्राद्वारे पूर्ण करावी. यामुळे निसर्गाच्या अडचणीमुळे होणाऱ्या उत्पन्न घटीलाही अर्थसहाय्याचा हातभार लागू शकतो आणि शेतकरी अधिक आत्मनिर्भर व सुरक्षित होऊ शकतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ही योजना गांभीर्याने घ्यावी आणि वेळेत विमा भरावा, हा सरकारचा स्पष्ट आदेश आहे. दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.